मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या संतोष भाऊ.
या संतोष सर, झालं का चालू? चालू झाला? बंद आहे ना साहेब? एक कनेक्शन बंद आहे, एक चालू ठेवा.
नाही.
पहा बरं. या बोला. या. जस्ट आला साहेब.
बोला बोला. घ्या ना.
रेकॉर्डिंग चालू.
मित्रांनो नमस्कार.
भाऊ, एक मिनिट भाऊ.
मित्रांनो नमस्कार, जय सारथी. सगळेजण ड्रायव्हर असन याची मी आशा करतो आणि बाकी सर्व लेबर कामगार, कारण मी एक ड्रायव्हर असाव, मी पण गाडीत चालवतो.
लेबर.
असं काही खूप मोठा नेता या काही आम्ही नेते आणि कोण्या पार्टीतले लोक नाही आहोत. सरळ सरळ सांगण्याचं तात्पर्य. जय सारथी. मी संतोष चांदेकर, वीर सारथी हेल्पिंग योद्धा फाउंडेशन तर्फे आपण हे जे मोहीम चालवत आहोत ठेकेदारी पद्धतीची, आज 10 वर्ष, 20 वर्ष, 15 वर्ष जे लोक पहिले ड्युट्या करत होते NMC मध्ये, ती कनक गेल्यानंतर त्यांना शिफ्ट कोणी केलं दुसऱ्या कंपनीकडे, हा खूप मोठा प्रश्न. कारण NMC म्हणा किंवा आपल्या अधिकारी म्हणा, NMC मधला जो ठेकेदार पद्धती चालवते त्यांनी आपल्या सर्वांचा सौदा करून दुसऱ्या कंपनीला विकलं म्हटलं तरी चालेल. कारण जो ठेकेदार येतो त्या ठेकेदाराला हे माहित नाही की मला कोणते कामगार कुठल्या पदावर नियुक्त करायचे आहे. यासाठी सर्व तयारी झालेले NMC मध्ये काम करणारे तुम्ही सर्व लोक हे त्यांना प्रॉपर नावासकट आणि तुमच्या पूर्ण कार्यासकट त्यांना देऊन देतात. पण तुमची ते कंपनी न्यू जॉईनिंग मध्ये भरती करते. जसं आता नवीन मुलं जर कोणी असेल इथं 22-25 वर्षाचे, त्यांना जर कनकमध्ये ड्युटी केली असेल, 10 वर्ष झाल्यानंतर त्यांना न्यू जॉईनिंग मध्ये केलं, त्यांची सरकारी नोकरी केली. त्याच्यानंतर म्हणजे आता ही कंपनी आली नवीन, त्या कंपनीमध्ये त्याला नवीन न्यू जॉईनिंग मध्ये दाखवणार, पण त्याचे गेलेले 10 वर्ष 15 वर्ष हे तर वेस्टेज.
त्यामुळे त्यांना जो हक अधिकार मिळाला पाहिजे तो मिळत नाही. आणि त्या अधिकारापासून आपण वारंवार हर साल म्हणा, दरवर्षी म्हणा किंवा ठेकेदार ज्या ज्या वेळेस बदलतो त्या त्या वेळेस तुम्ही त्या अधिकारापासून दूर होतात आणि आपण सर्व होतो. कारण आम्ही हे चांगल्यानं भोगलो आहे. आम्ही आपल्या स्टार बसमध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं ना, 606 लोक आम्ही जेलमध्ये, 804 लोक आम्ही जेलमध्ये भरती केली, शिफ्ट केले होते.
804.
आणि एका नाही, प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जेलमध्ये. तरी पण ठेकेदारी ही पद्धत कमी नाही झाली, परत वाढत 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 चालली. का? कारण आपण एकत्र नाही आहो म्हणून. आज आम्हाला असं वाटते का आमचं जसं जीवन बर्बाद झालं किंवा आपलं पण झालं आहे, येणारी न्यू पिढी यांचं नाही झालं पाहिजे. कारण आपल्याला जे सुविधा समजा पेन्शन झाली किंवा ESI झाली, PF झाला, याच्या बाऱ्यातनी जे माहिती पाहिजे ती माहिती आज कोणीही आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आणि राहिला पगार आपल्या हाजरीप्रमाणे काटण्याचा, तर मला एक सांगा, आपण सकाळची ड्युटी पकडासाठी 4 वाजता उठतो, तेव्हा कुठं 5 वाजता 6 वाजता इथं पोहोचतो. आपले 2 तास वेस्टेज जातात, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. तरी पण 10 मिनिट लेट झाले तर तुमचा हाजरी काटल्या जाते, बरोबर? त्याविषयी जर NMCच्या मार्फत ठेकेदार जर पगार आपला लेट करतो, पगार लेट देतो, तर त्यावेळेस त्याच्यावर काही कारवाई नाही, त्याच्या मर्जीने पगार होतो. मग याचा जॉब विचारण्यासाठी आपण जर कोणाला म्हटलं तर काय म्हणते, तू लीडरशाही करत आहे. मित्रांनो, लीडरशाही हा शब्द आपल्या याच्यात तर नाही शोभत. सर, आम्ही मेहनत करून राहिलो, रात्रंदिवस इथं काम करून राहिलो, त्याचा मोबदला फक्त आम्ही मागत आहोत. 5-10 मिनिटाच्या जागी तुम्ही अर्धा तास जर वेळ लेट केली तर त्याचा मोबदला आपण घेत नाही. तर जाऊ दे ना, आता अर्धा 8 घंटे झाले तर अर्धा तास आणखीन सही, का फरक पडते? याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. आणि आम्ही जर लेट झालो तर आमचे डायरेक्ट तुम्ही पगार काटता. हा न्याय कुठला? जर ठेकेदारी पद्धतीच तुम्हाला द्यायची आहे तर हा समान भाव का बरं नाही ठेवत? आणि एकत्रच येण्याचं काम याच्यासाठी आहे. आज आपल्याला जेवढे वाटून घेतले ना तेवढं त्यांचं काम आसान होते. आणि जेवढं आपण आज इथं जितके लोक जमा झालो ना, हे त्यांना नजरीत दिसते का नाही? आज हे लोक एकत्रित येऊन आपल्याला प्रश्न विचारत आहे आणि कुठेतरी आपणच कमी पडत आहोत एकत्र येण्यासाठी. आज जर आपण एकत्र येऊन राहिलो तर 4 माणसं इकडे आणि 4 माणसं तिकडे राहतो, ही आपली पद्धत आहे.
ही पद्धत आपल्याला बंद करून सर्वांसमोर एकत्र येऊन, तो समोर कोणीही राहो, आपण काही हरामाचे ना चोरी करायचे कोणाला पैसे मागून नाही राहिलो आणि काही नाही. खरं म्हटलं तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्या याच्यामध्ये बी खूप जनावर असं हे म्हटलं असन का हा छोटी गाडी चालवते तर याला डिझेल जास्त लागलं तर डिझेल चोरलं असन, याच्यामुळे काही घरी बसवलं असन किंवा बऱ्याचशा याच्यातनी तू डिझेल काढत असन. हा प्रॉब्लेम जास्त ऑफिसमध्ये चालल्या जातो. चालते की नाही चालत? कारण सगळ्यात पहिले चालकावर जो आरोप लागतो ना तो डिझेल चोर आहे. गाडीचा जर 7चा ॲव्हरेज असेल, तुम्ही 9चा काढला तर कधीच म्हणणार नाही का तुम्ही अरे हा माणसानं 9चा ॲव्हरेज काढला, आपल्या गाडीचा तर 7चाच आहे. पण त्याच गाडीचा गलतीनं 5चा किंवा 4चा आला ना तर लगेच म्हणणार यांना 10 लिटर काढलं असं. हा चोर हा छाप जो लावला आहे ना हा दूर करायचा आहे, तो दूर होईल आपला एकत्र आल्यानं, बराबर. तर तोच टाइम आपल्याला सांगायचा आहे. तुमची तारीख निर्धारित का बरं नाही? 1 तारीख सांगता आणि 10 तारखेपर्यंत पगार नेता, आणि त्याच्यासाठी मग 10 दिवस आम्ही करणार काय? रस्ता दाखवणारे तुम्ही, लेकराची फी आहे, किराणा आहे, इलेक्ट्रिक बिल आहे, नळ बिल आहे, सर्व याचा तर आमच्याकडून भराच आहे. तर तुम्ही जर वेळेवर पगार दिला तर आम्हाला याच्यापासून दुसरा मार्ग पकडायची गरजच नाही पडत. आणि जर एनएमसीचा कॉन्ट्रॅक्ट एनएमसीचा आहे, ठेकेदारकडे लक्ष द्यायला तुम्ही जे समिती गठीत करता ते लोक आज त्याच्याकडे विचाराले का नाही जात? गेले पाहिजे. जे नगरपालिका कोणतीही असो, आपली नागपूरची महानगरपालिका तर इतकी बेवकूफ आहे, मी तर सरळ म्हणतो त्याले, कामगाराच्या विरोधात तुम्ही सांगा कोणते प्रश्न मांडले जाईल, पण कामगारांच्या सोबतचे प्रश्न आजपर्यंत कोणीच मांडले नाही आणि मांडत पण नाही. का बरं नाही मांडत? कामगार मनुष्य नाही आहे का? आपण माणसं न होय का? अरे यांनी एवढे आज सत्तेतही असले तरी सत्ता चालून राहिले, याच्यात एवढी ताकद आहे का? आमचे कामगार लोक जे आपण करा यांना परमानं करायचे, गेल्या 20, 25, 30 वर्षापासून आपण आज बी बेरोजगार असल्यावानी साव, चल रे करना है तो कर, नाही तो कलशे माता. हा फंडा आहे की नाही आहे? आणि तोच फंडा बंद करायसाठी तो स्टिकर आता काकाच्या याले दिसत आहे, तो स्टिकर कायचा आहे? ठेकेदाराचा आहे का? याची ओळख कोणती आहे? नागपूर महानगरपालिकाचा कर्मचारी. पण इथं मेन आल्यावर माहिती पडते का हा कर्मचारी महानगरपालिकाचा फक्त पोस्टर लावून आहे.
बाकी ते अधिवेशन मध्ये कसे पोस्टर काढून टाका रे, तशासारखे हे ठेकेदार करते, ए, झाला ना आपला कॉन्ट्रॅक्ट खतम, चल काढून टाक पोस्टर, दुसरा आणू आपण. ही परिस्थिती आपल्याला बदलवायची आहे, त्याचसाठी आपल्याला एकत्र येऊनच करू शकतो. एवढं बोललो मी तुम्हाला. त्याच्याबद्दल आमचे सर आलेले आहे. आता तुम्हाला जे आपल्याला कानून कायदे जे सांगणारे राहतील आणि या मार्गावर कोण्या पद्धतीने चालायचं, आम्ही मार्गदर्शन सरांचं नाव
रवी चौधरी, ॲडव्होकेट रवी चौधरी.
ॲडव्होकेट रवी चौधरी सरांचा welcome करतो आणि दोन शब्द
विषय आहे तुमचे असे?
अजून कोणाचे काही विषय आहे, गंभीर विषय आहे झाला पाहिजे, कारण वकील साहेब आपले आपण जे जे विषय मांडणार आहोत पहिल्या कंपनीला नोटीस देणार आहोत आपण.
दवाखाना मुलाला चालते,
एक मिनिट.
दवाखाना मुलाला चालते, पत्नीला चालते, मुलीला चालते. ज्यानं पैदा केलं त्याला नाही चालत.
चालायला पाहिजे.
ते तर ऑथॉरिटीच नाही आहे माझ्या त्याशिवाय. ज्यानं पैदा केलं त्याच्यासाठीच काही कामाचं नाही.
आणि वरतून ते जे इन्शुरन्स आहे ते कंपनीला देतात आणि तिथं गेल्यावर नाही का आपला माणूस तिथं जाते तर तो ऍक्सेप्टच नाही होत, ते आपल्या खिशातून पैसे लावावे लागतात.
नाही, तुम्हाला दवाखान्याची फॅसिलिटी कुठली दिली जाते? म्हणजे कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलची की प्रायव्हेटची?
नाही, प्रायव्हेट.
अच्छा.
ते काही त्यांची लिस्ट आहे दवाखान्याची नाही तर तुम्ही तिथे हा हा.
हा, तुमचा ग्रुप इन्शुरन्स काढलेला आहे, हेल्थ इन्शुरन्सचा काढलेला आहे, त्याच्या अनुसार देऊन राहिल तुम्हाला.
पण सर, कुठे एक्सर होते, कुठं नाही होत.
अच्छा.
अगर कोणी गेलं तिथे तर कार्ड वगैरे एक्सेप्ट नाही.
खाली एकदम चालले आहे. आता बसतो 5 मिनिटं.
आणि ठीक आहे.
हा, तर बाकी हॉस्पिटल लागू आहे
आणि यांना जर आपल्या खिशातून पैसे,
तुम्हाला कोणत्या कोणत्या कंपनीचा इन्शुरन्स काढून दिला त्यांना?
त्याच्यात.
आता आपल्याकडे एक बिचारा आहे माणूस, 80,000 रुपये आपल्या खिशातून लावले, पण त्याचे परत पैसे नाही का ते देऊन नाही राहिले.
काही अजूनही लोक आहे शेवटचे पैसे लावतात आणि त्यांना दिसत नाही पुन्हा त्याला ऑफिसच्या मागे चक्रा क्लेम.
त्याच्या तुम्हाला क्लेम करता येते, त्याच्या क्लेम करता येते त्याला
क्लेम केला
हे
कन्झ्युमर
आतापर्यंत काहीच नाही भेटला. 9 महिने झाले.
यांना सर्वांना ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम्स आहे आपण तांडेकर साहेबासोबत या, मस्त ऑफिसमध्ये आहे.
फ्युचर जनरली आहे.
साहेबाचं ऑफिस जास्त दूर आहे नाही.
हे एरिया एकदम स्ट्रॉंग नाही, इन्शुरन्स बनवलेला आहे, एकदम स्ट्रॉंग नाही.
हो का?
तुम्ही क्लेम फॉर्म वगैरे सबमिट केला होता का?
क्लेम केला होता, 9 महिने 10 महिने झाले, आतापर्यंत काही नाही. रोज रोज फोन करतो, बस सांगतो सांगतो, बस सांगतो. काय सांगत नाही काय.
त्याची मेन पॉलिसी मागवून घ्यावं लागेल आपल्याला त्याच्याकडून.
आले का?
तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहे का सगळे?
डॉक्युमेंट पहिले सबमिट केला मी.
नाही तर एक कॉपी ठेवली आहे का तुमच्याकडे?
कॉपी नाही त्याच्या, फक्त हे पॉलिसीचे काही हे नाही, आपण कुरिअरवर हे केला होता, त्याचा फक्त कॉपी आहे माझ्याकडे.
नाही तर बघा, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुमच्याकडे तुम्ही जे बी कागद ठेवता ना, जसं आता भाऊने इन्शुरन्स साठी क्लेम केला, यांना जे मेडिसिन घेतली की ट्रीटमेंट घेतली, हे सगळे कागद यांना पुरवून दिले. त्यांच्याकडे का पुरावा राहिला आता की यांना ट्रीटमेंट घेतली आणि त्यांना कॉपी दिली बी म्हणून?
कर्मचारी लोक, तुम्ही आता सतर्क व्हा ह्या गोष्टीसाठी की तुमच्याकडे एक कॉपी राहायलाच पाहिजे त्याची.
घरगुती उपाय करतो,
ते नाही भेटू शकत. त्याच्यासाठी उपाय एकच आहे, तुम्ही थेट ट्रीटमेंट करा, पण तुम्ही का ॲलोपॅथीची ट्रीटमेंट जिथं जे कनेक्टेड आहे तिथं जाऊन ट्रीटमेंट घेतली पाहिजे. नको दवाई घ्या, पण तिथे ट्रीटमेंट तर घ्या, तिथून अनफिट तर घ्या तिथून. हा विषय आहे.
अजून ते येणार होते.
आता त्या कार्डमध्ये सर पूर्ण ऑल हॉस्पिटल, जसं पुण्या कोणा कुठे कुठे ऍडजस्ट
माझी मधामध्ये
बघा
OPD.
मी काय म्हणतो, आपला प्रॉब्लेम काय आहे की आपण कोणी कोणी साहेब आले नाही का तेव्हा आपण आपली गोष्ट मांडतो, पण आपल्या हक्कासाठी आपण कधी नाही का एकत्रित होऊन नाही का एक आवाज उचलत नाही.
हे नाही, बघा,
पहिली गोष्ट तर आपल्या एक माणसाने काही चुकीचं घडलं नाही का तर सर्वांच्या कर्तव्य बनतं का आपला माणूस आहे त्याच्यासाठी लढाच लागेल
संघटित होणं हे खूप आवश्यक आहे तुमच्यासाठी.
म्हणजे आता मी पाहिलंय की आपले 500 कामगार आहे, पण आता इथं कमीत कमी 100 कामगार उभे आहे आणि बाकी मग जिथे तिथे परत आहे तर ते त्याच्याने लढा नाही लढू शकत आपण. आपल्या सर्वांसाठी आता तुम्ही आपण ते आले आहेत बिचारे, ते सुद्धा आपल्यासाठी गंभीर आहेत की नाही बाबा यांचा काही त्रास असेल तर आपण सोडून त्यांच्यासोबत पाठीशी उभे राहू म्हणून. भरपूर लोकांना आपल्याला तेवढ्या गोष्टी नाही समजत, म्हणून आपण एक चांगलं सुशिक्षित मध्यस्थी माणूस आणतो तुमच्यासोबत. ते सर्व गोष्टी. एखादी माणसासोबत काही चुकीचं घडलं तर आपलं कर्तव्य म्हणजे आपला भाऊ बंध आहे, पाठीशी उभं राहणे. ऐसा का नाही तर काही जे वो बोलते ना, वो समंदर में बड़ी मछली जो होती है वो छोटी मछली को खाती है, लेकिन जब पूरा समूह एक साथ आता है नहीं क्या, तो वो भी डर के उससे दूर चले.
भाग जा चले जाता. खरी गोष्ट आहे.
ऐसा अपने को बनाना पड़ेगा. एक ऐसा है, ये आज 1000 लोग रहने के बाद अगर कोई हमारे पे अत्याचार कर रहा है तो ये हमारी कहीं ना कहीं बहुत बड़ी ये है, कमजोरी है.
एक ठेकेदार तुमच्या सगळ्यावर भारी पडून राहिला म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
आणि मेहनत तुमची नाव.
तुम्ही मेहनत करून राहिले, तुम्ही जीव लावून राहिले, तुम्ही आपल्या फक्त परिवाराला पोसण्यासाठी इतके सगळे कष्ट करून राहिले, पण तुम्ही एकत्र याल ना तर त्याला बी खाली पाहावंच लागेल की नाही ह्या माणसांची एकी आहे तर सगळं करायला तो.
आज कोरोना के अंदर हमने इतना काम किए, लोगों के घरों के खुद उनके घर वालों को हाथ नहीं लगाते थे, लेकिन हमने उस समय लोगों का कचरा उठाया. लेकिन शाबाश भी कौन लेके गया?
कोटक जनरली.
कंपनी लेके गई, एनएमसी लेके गई, लेकिन किसी कर्मचारी को शाबाशी मिली है कि नहीं, वाकई में आप लोगों ने बहुत अच्छा काम किया करके.
कोटक ग्रुप हेल्थ केअर आहे.
तो ऐसा है, ऐसा बहुत सी चीजें है. अगर अपन वो सब चीजों को ऐसे ऐसे धीरे धीरे छोड़ देंगे तो बचेगा क्या फिर?
हे ट्रायपार्टी अग्रीमेंट आहे पॅरामाउंट हेल्थ.
है?
हे हे आहे पुन्हा हेल्थ केअर.
आज भी तो वो उनके हिसाब से काम चलेगा, तुम्हारे हिसाब से कहाँ चलेगा, है? आज मेरे तरफ दो चार आएंगे, लेकिन मैं भी
और वो भी बीमा पूरा नहीं मिलता है.
अरे वो कवरेज कम लिया होगा ना उसने, सस्ता
उसके लिए मेरे को बोलना पड़ेगा, भाऊ साहब इसको ले लो, लेकिन
1.5 लाख का है,
वाला लिया होगा ना,
मेरे को तो मेरे को ऐसा लगता
1.5
इसलिए वैसा.
है इसको ले, तो मेरा कामगार मेरे साथ पूरा खड़ा है.
लाख का है तो 60,000 भी बिल निकला तो भी उतना नहीं भेजती, आधा ही भेजती है.
आधे पैसे जेब से भरना पड़ता है.
यानी ऐसा हो जाता है कि फिर अपने को तकलीफ आई तब अपन याद करते कि बाद में
कैसे काम करूँ?
Paramount Health
कर लिया
भाई, कार्ड लेते हैं, claim डालो, 10-10 महीने को पैसे नहीं।
Services Insurance Private TPA. वो कागज आपने रखना चाहिए, तभी वो काम होता है.
बहुत से कुछ हो गया, तबीयत खराब हो गई, ड्यूटी पे रहने के बाद पेमेंट नहीं.
पहिले बोल के रखो की मीडियावर जाणार आहे ते.
आपण ग्राउंड लेवलवर काम करणारे लोक आहोत, नाही का?
हा. ते आपले साहेब सुद्धा ड्रायव्हरीच करतात.
तर आपण सर्व एकच आहोत. बोला, मी स्वतः ड्रायव्हर आहो, आता गाडी बी चालवतो.
जे काय त्रास असेल आपला आपला त्रास बोला तुम्ही. हो तुमरामजी बोलो, तुम्हाला पेमेंट उमेंट आओ ना, आओ, आओ.
बोलायला काय लायक नको हे करा भाऊ, आपण आपल्याला आपल्याला जे तकलीफ आहे ते बोलत आहोत ना आपण.
अरे नहीं नहीं नहीं, अपने ही लोग है ना, उसमें क्या है यार.
माझं नाव ईश्वर तुमळाम आहे. माझे 2 महिन्यापासून हजेरीचे कम पैसे येऊन आले. माझे 2500 रुपये पहिले कमाले, आता 2000 रुपये कमाले त्या हजेरीमध्ये.
आओ ना अमोल भाऊ, बेटा आओ.
बस हेच प्रॉब्लेम आहे म्हणजे.
अजून काय त्रास आहे ते सांगा ना.
नाही, अजून काहीच त्रास नाही.
अजून कोणाला काय त्रास आहे का? आपले आपले शब्द ठेवा तुम्ही.